पूज्य भंते संघकीर्ती महास्थविरांचा सन्मान. पूज्य भंते एन आनंद महास्थवीर या ठिकाणी बुद्धगयेचं अत्यंत सुंदर आणि महाबोधीची एक आठवण म्हणून हे पवित्र भगवान बुद्धांच्या मूर्तीवरील चिवर या ठिकाणी पूज्य भंतेंना सन्मान रूप म्हणून देत आहे.
साधू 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 साधू.
साधू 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 हा क्षण सगळ्यांनी नजरेत सामावण्यासारखा आहे. आपल्या जीवनातला अत्यंत अमूल्य असा क्षण आहे.
पूजाच पूजनीयानं एतं मंगल उत्तमं.
या कार्यक्रमासाठी हे जे राहुल लोक जे आहे ना, हे लोक मला निमंत्रण दिले आणि खास करून हे संघपाल संघपाल माझ्या जीवनामध्ये प्रपंचामध्ये लास्ट शिष्य आहे
साधू साधू साधू.
आणि हे धम्माच्या कार्य करतील, आमचे काम पुढे नेईल. आणि या सर्व भिक्खू संघांना सांगतो की शिबिरामध्येच जन्माच घ्या, शिबिरामध्येच मरा, हे सगळं जीवन आहे. सात
अनुमोदामी अनुमोदामी अनुमोदामी. साधू साधू साधू. एका त्यागमूर्तीने दुसऱ्या त्यागमूर्तीचा सन्मान केला, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य हे काषाय वस्त्र अंगावर धारण करून अरंत ध्वजा फडकवत राहिले, अशी एक त्यागमूर्ती दुसऱ्या त्यागमूर्तीचा सन्मान या ठिकाणी करत आहे.
मराठीतून मी पाच पुस्तक लिहिले, फ्री ऑफ चार्ज वाटप केले. आता माझ्याकडे पैसे नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर ते प्रिंट करा, फ्री ऑफ चार्ज वाटप करा. आणि याच्यामध्ये तुमच्या आचारसंहिता आहे, गृहस्थांचे तुमचा विनय आहे, भिक्खू संघाचा विनय, तसं तुमचा पण विनय आहे, कसं राहायचं, बरोबर आहे. आणि यू आर रिस्पॉन्सिबल म्हणजे आपणच जबाबदार. पाच सहा पुस्तक आहे ते तुम्ही लोक छापून द्या, मला द्या, द्या, वाटप करा, फ्री ऑफ चार्ज, सबका मंगल हो.
कृपया सर्वांनी उभं राहायचं आहे, भंते निघत आहे. पूज्य भंते आनंद महाथेरो. कृपया सर्वांनी आता खाली बसून घ्यायचं आहे आणि शांततेने सहकार्य करायचं आहे.
धम्म उपासिक उपासिकांना विनंती आहे की शांततेचं सहकार्य करावं.
हॅलो, या ठिकाणी कंबोडिया देशातून आलेले पूज्य भंते यांचं स्वागत.
Hello check check hello check set करा. Hello check hello check check. आई नंतर नंतर या, आई नंतर या, प्रवचन देऊ द्या. Hello check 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 hello check hello check good hello hello check.